नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेने केलेल्या करवाढीचा विरोध सध्या सर्व पातळीवरून केला जात आहे. अकरा मार्च रोजी याकरता दिग्रस शहर बंदचे आवाहन केले होते, त्याला व्यापक प्रतिसाद लाभला. त्याही पुढील भाग म्हणजे आता विविध राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी मिळून याबाबत संघर्षाची भूमिका घेतली आहे आणि शहराच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या जयस्तंभ चौकामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत याबाबत प्रशासन काही ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील, असे मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केले आहे.
आम्ही काही लोक आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की दिग्रसमध्ये नगरपालिकेने ज्या प्रकारे अवाजवी करवाढ केली आणि जेजिया पद्धतीने जे कर मागील काळात लागत होता तशा पद्धतीचा व्याज चोवीस टक्के चक्रवाढी व्याज इथे लावत आहेत आणि त्यामुळे नागरिकांना याचे चटके बसून राहिलेले आहे. आणि या संदर्भात आम्ही मागील पंधरा ते वीस दिवसापासून लढा देत आहेत, लोकशाही मार्गाने लढा देत आहे. आम्ही विनंतीच करतो आहे, आम्ही जिल्हाधिकारी साहेबापासून तर नगरविकासचे मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही हा लढा नेला, परंतु न्याय आम्हाला मिळत नाही आहे. आणि त्यामुळेच आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. यानंतर आता या उपोषणामुळे आम्हाला न्याय भेटते की नाही हे आता सांगता येत नाही, परंतु ते जर भेटला नाही तर आम्ही न्यायालयीन लढाईसुद्धा लढा हे आम्ही पुढे भविष्यात देऊ.
हे आंदोलन आता कोणत्या वळणावर जाईल हे आपल्याला येत्या काळातच कळेल. याबाबतच्या सर्व अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आमचं चॅनल पाहत राहा, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.